अ, माझं नाव ऋतुजा पालकर आहे. मी पुण्याला राहते. अ, मला रेखाताईंचे अचानक मला व्हिडिओ दिसायला लागले अ, मोबाईलमध्ये YouTubeवर आणि मी त्यांचे दोन तीन व्हिडिओ बघितले आणि त्यांनी ना एकदा एका व्हिडिओमध्ये राम नामाचा जपाबद्दल खूप माहिती सांगितलेली आणि मी त्यांचे त्या व्हिडिओ बघितल्यावर मी त्यांच्याशी कनेक्ट झाली आणि अ, मला असं जाणवलं की नाही, आपण हे करायला पाहिजे, काहीतरी छान आहे. आणि मेन म्हणजे त्यांच्या त्या व्हिडिओजमध्ये मी जेवढे त्यांचे व्हिडिओज बघितले होते त्या सगळ्या व्हिडिओजमध्ये ना अ, स्वामी समर्थ किंवा ह्या हे सगळे म्हणजे जे दत्तगुरू आहेत ते सगळ्यांचं स्मरण करून ते रेकी मेडिटेशन घ्यायचे. सो मी हळूहळू कनेक्ट झाली आणि मला असं वाटलं की नाही, मी पण अ, रेकी अ, दीक्षा घ्यायला पाहिजे ह्यांच्याकडनं. मग मी त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि मग माझी रेकी लेवल वन आणि रेकी लेवल टू झाली. अ, या अ, जेव्हा रेखाताई नॉलेज सेशन देतात, म्हणजे त्याचे व्हिडिओज वगैरे बनवतात आणि जेव्हा मी ते अटेंड करते, मला खूप फायदा झालेला आहे. स्पेशली जेव्हा ते अ, कुठला आहार घ्यायचा, कसा घ्यायचा, अ, जे ज्युसेस वगैरे अ, घ्यायला सांगतात, जसं कोथिंबिरीचा रस आहे, आवळ्याचा ज्यूस आहे, ते वगैरे घेतल्याने खरंच खूप फायदे होतात. म्हणजे मी आणि जे ते सांगतात ते मी करते. आज माझी रेकी लेवल थ्रीची दीक्षा मला मिळाली आणि जसं ते गाईड करायला त्यांनी स्टार्ट केलं, मला अ, जसं ते म्हणायला लागले की अ, सकाळची वेळ आहे, मी फिरायला निघाले आहे आणि आजूबाजूला खूप छान वातावरण आहे, तर हे सगळं अ, अ, मी इमॅजिन करत असताना मला अ, एकदम श्रीपाद श्री वल्लभ जे आहे, मला एकदम त्यांचा चेहरा दिसला आणि मी काही दिवसांपूर्वी अ, त्यांचे चरित्र वाचायला स्टार्ट केलं होतं आणि अ, काही दिवस नाही झाले, सो मी त्यांचे ऑडिओ वगैरे ऐकत होती आणि काय माहिती मला मी माहिती नाही मला मी दत्तप्रभूंशी खूप कनेक्टेड आहे असं मला फील होतंय. त्यांचं असं स्मरण जरी झालं तर खूप छान वाटतं.
खूप छान ऋतुजा.
हम्म.
तुझी आज रेकी लेवल तीनची दीक्षा तुला दिली मी महाशिवरात्रीच्या दिवशी आणि मला स्वतःला खूप छान अनुभव आला आज तुला दीक्षा देताना. असं वाटत होतं की मी जी दीक्षा देते तर ते असे सिम्बॉल्स खूप असे तुझ्यावर छान कोरल्या जात आहेत ते असे. तर असा माझा आजचा अनुभव होता. आणि तू बघितलं असेल की तुझी दीक्षा देताना आज इथे एंजल्स आले होते, खूप छान पक्ष्यांचा आवाज आला याची दीक्षा देताना. तर मला असं वाटतं की एंजलच्या स्वरूपामध्ये, शिवशक्ती स्वरूपामध्ये जे हे छोटे पक्षी असतात, मोठे पक्षी असतात, पण त्यांचं त्याच वेळेला बरोबर आवाज येणं किंवा असं मला वाटतं की ते ब्लेस करत असतात आणि ते शिवशक्तीशी कनेक्टेड असतात आणि ते तुम्हाला ब्लेस करत असतात त्या अटेनमेंटच्या वेळेस.
तर खूप छान आज महाशिवरात्रीच्या दिवशी तुझी रेकीची दीक्षा झाली, रेकी लेवल तीनची. तुझं खूप खूप अभिनंदन ऋतुजा, आणि लवकरच तू मास्टर होशील छान. आणि मास्टर होऊन त्याचे जे आहेत फायदे तर नक्कीच तुला होतील. आजच्या ज्या रेकी लेवल तीनची जी दीक्षा आहे त्याच्यानंतरचे जे मिळणारे सिम्बॉल आहेत त्याचं पण महत्त्व मी तुला सांगते. तर त्याचे पण खूप आहेत. त्याला ते तीन सिम्बॉल मिळाल्यानंतर त्या तीन सिम्बॉलची जादू काही वेगळी आहे. तर खूप छान, तुझं परत एकदा अभिनंदन आणि thank you for sharing your experience Rutuja. नेहमी मला असं वाटतं की जरी आम्ही इथल्या इथे पुण्यात राहते तरी ती म्हणे ताई माझं येणं होत नाही आहे, पण मी ऑनलाईन दीक्षा घेऊन टाकते. तर रेकी हा असा आशीर्वाद आहे की तुम्ही आयुष्यात कधीही घेऊन या, ऑनलाईन घेऊन या, ऑफलाईन घेऊन या, पण त्याचे आशीर्वाद नक्कीच तुम्हाला जाणवायला लागतात. तर ऋतुजाला मी बघितलंय जवळपास सहा सात महिन्यापूर्वी ऋतुजा ह्या फॅमिलीत आली आणि तेव्हाची ऋतुजा आणि आत्ताची ऋतुजा, मला खूप तू कॉन्फिडंट वाटते ऋतुजा. आणि नक्कीच तू तू जे काही तुझा कॉम्प्युटर फील्डमध्ये तू आहेस प्रोग्रामिंगमध्ये, त्याच्यामध्ये तुझी प्रगती खूप छान होत असेल, तुला या शक्तीचे आशीर्वाद मिळत असतील. आणि मला असं वाटतं तुला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होता किंवा डोकं दुखाय
हो, आहे. आहे, आहे.
आणि तो बऱ्यापैकी तुझा सॉल्व्ह झालेला आहे.
हं.
म्हणजे खाण्याच्या बाबतीत जशी तू जागरूक झालेली आहेस, तर मेन आहारशास्त्र आणि रेकी याचा खूप जवळचा संबंध आहे.
हं.
मला वाटतं की तुमच्यातल्या एनर्जी चांगल्या करण्यासाठी आहारशास्त्रावर तुम्हाला लक्ष देणं खूप गरजेचं आहे. तर
अ, तुम्ही ते मध्ये सांगितलं होतं ना ज्यूसबद्दल वगैरे, कोथिंबिरीचा ज्यूस घ्यायचा, आवळ्याचा, बीटरूटचा. तसं मी रोज करायची सकाळी. सो त्यांनी मला एवढा फरक जाणवला आणि स्पेशली स्किनमध्ये.
okay, very good, very nice.
हां.
दिसते तुझी स्किन पण छान दिसते ऋतुजा.
हां.
आणि कसं असतं की आपल्यावर खूप हे झालेलं आहे, म्हणजे आपल्याला चहा कॉफी चहा कॉफी अशी सवय झालेली असते, पण ती सवय मोडून काढण्यासाठी आपल्याला हे ज्यूस खूप फायदेशीर आहे.
हं. हं.
तर खूप छान नक्की म्हणजे चहा ज्याच्या टॉक्झिन्स वाढवण्यापेक्षा आपल्या शरीरामध्ये रक्तधातूला पोषक काय आहे ते नक्की आवर्जून घ्यावं. असे हे फायदेशीर ज्यूस आहे जे मी नेहमी रेकमेंड करते की तुमचे आहार चांगला असेल तर तुमचे चक्र पण सक्षम व्हायला मदत होते आणि रेकी भरभरून वाहते तुमच्या चक्रांमध्ये. So thank you so much Rutuja. Have a great and blessed day to you.